शेतातील टीन शेडच्या झोपडीत पोटच्या मुलासोबत भयंकर प्रकार घडलाय. आईनंच हे धक्कादायक कृत्य केलंय. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. नांदेड जिल्ह्यातील वाकद गावातील हा प्रकार असून पांडुरंग वागतकर असं मनोरुग्ण असलेल्या मुलाचं नाव आहे. पांडुरंग हा गावातील लहान मुलांना मारहाण करून गाड्यांच्या काचा फोडतो म्हणून चक्क जन्मदात्या आईनंच त्याला शेतात तीन पत्राचं शेड करून बांधून ठेवलाय. वृद्धा लक्ष्मीबाई वागतकर या रोज मनोरुग्ण मुलाला सकाळ सायंकाळी चार किलोमीटर पायपीट करून जेवण नेऊन देत असते. दरम्यान मनोरुग्ण पांडुरंग वागतकर याच्यावर नांदेड रुग्णालय व पुण्यात सुद्धा उपचार करण्यात आल्यात, मात्र त्याच्यात कोणताही फरक पडल्याचं दिसून आलं नाही. त्यानंतर पांडुरंग वागतकर याचा गावात उपद्रव वाढल्यानं शेवटी काळजावर दगड ठेवून जन्मदात्या आईनंच त्याला शेतात बांधून ठेवलं. गेल्या सहा महिन्यापासून हा मनोरुग्ण शेतात बांधून असल्यानं त्याच्या शरीराला जखमा झाल्या. शेतात एकट्याला बांधून ठेवलेल्या पांडुरंगा याची प्रशासनानं सुटका करून व्यवस्थित उपचार करावेत अशी मागणी त्याची आई लक्ष्मीबाई वागतकर यांनी केली आहे. तर गावचे सरपंच विकास वाकेकर यांनी याबाबत पोलिसांना माहिती दिली, मात्र त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही असं सांगत जिल्हाधिकारी व सामाजिक संस्थेनं पुढाकार घ्यावा असं आवाहन सरपंचांनी केलं आहे.